स्वागत आहे. ऐन थंडीच्या वेळी गडहिंग्लज तालुक्यामध्ये राजकीय वातावरण तापलेलं आपल्याला पाहावयास मिळत आहे. Mahayuti च्या उमेदवारांना भरपूर प्रतिसाद या गडहिंग्लज तालुक्यामध्ये पाहावयास आपल्याला मिळतं. काय सांगाल ताई, आजपर्यंत प्रत्येक प्रभागामध्ये तुम्ही लोकांच्या मध्ये जाता, भेटीगाठी घेताय, स्वतः तुमच्या प्रभागामध्ये आलाय, कसा प्रतिसाद या नागरिकांमध्ये आपल्याला मिळतोय?
गडहिंग्लजच्या नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि ShivSena पक्षाचे सर्वच उमेदवारांना उत्स्फूर्त गडहिंग्लजच्या मतदारांनी प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे मी आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ यांच्याबरोबर जवळजवळ प्रत्येक प्रभाग, प्रत्येक घराचा उंबरा आम्ही जाऊन सगळ्यांना भेटलेलो आहे. लोकांनी उत्स्फूर्तपणे आमचं स्वागत केलं आणि तुम्ही आम्हाला पाहिजे असं आम्हाला लोकांनी सांगितलं. त्यामुळे ही पॅनल निवडून येण्यात काहीच अडचण नाही असं आजचं तरी चित्र आहे.
ताई, अनेक दिग्गज लोक या ठिकाणी येत आहात, आपल्या गडहिंग्लजचा कायापलट करू असं सुद्धा सांगत आहात, त्यांच्याबद्दल काय सांग?
नाही, गडहिंग्लजचा कायापालट करायला 20 वर्ष त्यांना दिलेलीच नाही. आता मी पहिल्यांदा भाजप, जनसुराज्य, ShivSena यांच्याबरोबर युती केलेली आहे आणि ज्यांचे महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहेत, ज्यांच्याकडे नगरविकास खातं आहेत, असे उपमुख्यमंत्री आमच्या बरोबर आहेत, पालकमंत्री आहेत, सावकर साहेब आहेत आमच्या समोर, आमदार शिवाजी भाऊ आहेत. त्यामुळे आम्हाला गडहिंग्लजचा कायापालट आणि सर्वांगीण विकास करण्यात आता कुठलीही अडचण नाही आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.